MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
अजनाळे तालुका सांगोला येथील प्रगतशील शेतकरी भालचंद्र लाडे यांच्या शेततलावात बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री मोठी दुर्घटना घडली. मत्स्यपालनासाठी सात ते आठ महिन्यांपूर्वी सोडलेले सुमारे तीस हजार चिलाप जातीचे मासे सकाळी मृतावस्थेत आढळून आले. या अनपेक्षित घटनेमुळे शेतकऱ्यांचं लाखोंचं आर्थिक नुकसान झालं आहे. भालचंद्र लांडे यांनी शेतीसोबत पूरक व्यवसाय म्हणून मत्स्यपालन व्यवसायाला सुरुवात केली होती. या तळ्यातील मासे नियोजनबद्ध पद्धतीनं वाढवले जात होते आणि विक्रीसाठी तयार होण्याच्या टप्प्यावर होते. मात्र एका रात्रीत सर्व मासे मृतावस्थेत दिसून आले, ज्यामुळे शेतकऱ्याची सर्व मेहनत वाया गेली. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थ आणि शेजारी शेतकरी घटनास्थळी जमले. अचानक झालेल्या या मासे मृत्यूनं परिसरात खळबळ उडाली असून शेतकऱ्यांमध्ये चिंता पसरली आहे. मासे मृत्यूमुळे शेतकरी वर्गावर मोठा आर्थिक फटका बसलाय आणि या प्रकारामुळे मत्स्यपालन व्यवसायावर प्रश्न उपस्थित झालाय. मासे मृत्यूमागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पाण्यातील ऑक्सिजनची कमतरता, पाण्याची खराब गुणवत्ता, हवामानातील अचानक बदल किंवा रासायनिक प्रदूषण ही संभाव्य कारणं असल्याची चर्चा ग्रामस्थांमधून सुरू आहे. या घटनेमुळे परिसरातील इतर मत्स्यपालक शेतकऱ्यांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली असून प्रशासनाकडून या प्रकारची योग्य पाहणी करून आर्थिक मदत करावी अशी मागणी लाडे यांनी केली आहे.